तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की जेव्हा एखाद्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा दिली जाते त्यानंतर त्या फासाच्या दोराचं काय केलं जात असेल? ऐकायला जरी विचित्र वाटत असलं तरी गुन्हेगाराला यमलोकात पाठवणाऱ्या फासाच्या दोराशी बऱ्याच कथा, दंतकथा आणि अंधश्रद्धा देखील जोडलेल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात की मृत्यूदंडासाठी वापरल्या जाणाऱ्या फाशीच्या दोराचं गुन्हेगाराला फाशी दिल्यानंतर होतं तरी काय. नमस्कार, मी दिव्या मोहिते, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. फाशीचा सगळ्यात जास्त जवळचा संबंध येतो तो फाशी देणाऱ्या जल्लादाशी. जल्लाद ही खरं तर पूर्ण वेळाची नोकरी नाही. अनेक ठिकाणी स्वेच्छेने पुढे आलेल्या लोकांना फाशी देण्याचं प्रशिक्षण दिलं जातं, तर काही घराण्यांमध्ये एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हे काम चालत आलेलं आहे. तमिळनाडूमध्ये तर फाशी देणाऱ्याला त्या कामाचा मोबदला म्हणून केवळ 10 रुपये देण्यात येतात. फाशी देणं हा खरं तर जल्लादाच्या कामाचा फक्त एक भाग असतो. कोणत्याही गुन्हेगाराला फाशी देण्याआधी जल्लाद कैद्याच्या वजनाचा पुतळा लटकवून फाशीची परीक्षा करतो आणि त्यानंतर प्रत्यक्ष गुन्हेगाराला फाशी दिली जाते. कैद्याला फाशी देण्याच्या 15 दिवस आधी त्याच्या नातेवाईकांना कळवलं जातं की ते कैद्याला शेवटचं केव्हा भेटू शकतात. त्यानंतर ही शेवटची भेट होते आणि कैद्याला त्याची शेवटची इच्छा विचारली जाते. ही इच्छा पूर्ण करणं शक्य असलं तर ती केली जाते. या शेवटच्या इच्छेचे सुद्धा अनेक भन्नाट किस्से ऐकायला मिळतात. फाशी देण्याच्या दिवशी कैद्याचा चेहरा बुरख्याने झाकून त्याला वधस्तंभाकडे नेण्यात येतं. कैद्याला वधस्तंभावर उभं केल्यावर जल्लाद त्याच्या कानाजवळ जातो आणि म्हणतो, मला माफ कर, मी एक सरकारी कर्मचारी आहे, मला कायद्याने ही कृती करण्यास भाग पाडलं आहे. यानंतर जर गुन्हेगार हिंदू असेल तर जल्लाद त्याला रामराम म्हणतो आणि मुस्लिम असल्यास त्याला आखरी दफा सलाम म्हणजे शेवटचा सलाम देतो. आणि हे झाल्यानंतर जल्लाद लिव्हर ओढतो आणि कैद्याचा जीव जाईपर्यंत त्याला लटकवतो. यानंतर डॉक्टर गुन्हेगाराची नाडी परीक्षा करतात आणि मृत्यूची खात्री झाल्यानंतर फाशीची शिक्षा यशस्वीरित्या पार पडल्याचं घोषित करतात. आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून नंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन केला जातो. जल्लादही शेवटी माणूसच, त्याच्या कामाचा नकळत त्याच्या मनावरही कुठेतरी परिणाम होत असणारच. जिवंत माणसांना मरणाच्या दारात लोटणारा इसम म्हणून जल्लादकडे पाहिलं जातं. त्याची स्वतःच्या घरात आणि सामाजिक आयुष्यात हेटाळणी होत असते. पुण्याचे निवृत्त जल्लाद अर्जुन जाधव म्हणतात की सुरुवातीचे काही वर्ष आपण हे काम करत असल्याचं कुटुंबियांना आणि आसपासच्या लोकांना सांगितलंच नव्हतं. गुन्हेगार जिंदा आणि सुखाला फाशी दिल्यानंतर लोकांना ते कळलं. तेव्हा सर्वात प्रथम त्यांची 3 मुलं त्यांना सोडून गेली. सेवानिवृत्त झाल्यानंतर गेली 14 वर्ष ते कुठे राहतात याचा कोणालाच पत्ता नाही. जल्लाद म्हणून लोकांकडून त्रास होऊ नये म्हणून कुठल्याही एका गावात त्यांचा कधीच जास्त वेळ मुक्काम नसतो. आपल्या देशवासियांचं लक्ष वेधून घेणारी फाशीची महत्त्वाची केस म्हणजे 26/11ला झालेल्या आतंकवादी हल्ल्यात पकडला गेलेला कसाबची फाशी. जेव्हा कसाबला फाशी सुनावण्यात आली तेव्हा प्रश्न असा निर्माण झाला की त्याला फाशी देणार कोण? महाराष्ट्र राज्य सरकारकडे आणि केंद्र सरकारकडे फाशी देणारे प्रशिक्षित जल्लादच नव्हते.
एवढंच नाही तर देशातल्या काही राज्यांमध्ये कित्येक वर्ष एकही जल्लाद नव्हता. नागपूरच्या लेखिका ज्योती पुजारी यांनी त्यांना भेटलेल्या एका जल्लादच्या आयुष्यावर आधारित फाशीचा साक्षीदार हे पुस्तक लिहिलं. त्यात त्या म्हणतात की आपण करतो ते काम योग्य की अयोग्य असे विचार जल्लादच्या मनात डोकावू लागले की मग तो मनाने उद्ध्वस्त होतो. जल्लाद अर्जुन जाधव यांनी ज्यांच्या हाताखाली फाशी देण्याचं शिक्षण घेतलं त्या विष्णू नेटारेंच्या मनावर देखील शेवटी शेवटी परिणाम झाला असं म्हणतात. त्यांना सगळीकडे फाशीचा दोरच दिसायचा. जल्लादाचं काम करणाऱ्या अनेकांनी स्वतःहून आधीच स्वेच्छानिवृत्ती घेतल्याचं उदाहरण देखील देशात आहे. हे काम करायला माणसं नसल्यामुळे जेव्हा काहींना परत फाशी देण्यासाठी बोलवण्यात येतं तेव्हा त्यांनी साफसाफ नकार दिला होता. बहुतेक वेळा फाशी देताना गुन्हेगारांच्या चेहऱ्यावर बुरखा घातलेला असतो. जल्लाद त्याचा चेहरा बघत नाही. पण अर्जुन जाधवांची गोष्टच वेगळी. ते फाशी देताना गुन्हेगाराच्या चेहऱ्यावरचा मास्क काढायचे आणि थेट त्याच्याकडे बघत चाप ओढायचे. त्याच्यात धुगधुगी असली की परत दोर हलवायचे. म्हणून आतंकवादी कसाबला फाशी देण्यासाठी अर्जुन जाधवांना जेव्हा विचारलं तेव्हा ते स्वतः म्हणाले की कसाबला फाशी मी देईन. बरं, ही तर झाली फाशी देण्याची पद्धत आणि जल्लादाची गोष्ट. पण प्रश्न असा पडतो की या कामामध्ये अंधश्रद्धा आली कशी? तर याचं एक उदाहरण म्हणजे 2004 साली प्रचलित झालेली रेपिस्ट आणि मर्डरर धनंजय चॅटर्जी यांची केस. धनंजय चॅटर्जी यांनी 1990 साली केलेल्या गुन्ह्याबाबत त्यांना 2004 साली फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. कलकत्तामधील अलीपूर जेलमध्ये धनंजय चॅटर्जी यांना फाशी झाली आणि त्यावेळी त्यांना फासावर लटकवणारे जल्लाद होते नाटा मलिक. या फाशीनंतर जल्लाद नाटा मलिक तो प्रसंग पाहून चक्कर येऊन पडले होते आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. पण गोष्टीत ट्विस्ट आला तो जल्लाद नाटा मलिक यांनी फाशी देऊन झाल्यावर केलेल्या कृत्यामुळे. त्यावेळी अशी अंधश्रद्धा पश्चिम बंगालमध्ये होती की फासाच्या दोराचं लॉकेट बनवून गळ्यात घातलं की नशीब बदलतं, मग ते नोकरी मिळवणं असो किंवा उद्योगात फायदा असो. या अंधश्रद्धेचा फायदा घेत नाटा मलिकने त्यांच्याकडे असलेल्या फाशीच्या दोरीचे तुकडे विकले. मीडिया रिपोर्टनुसार तेव्हा त्यांनी एका लॉकेटसाठी लागणाऱ्या दोरीचे 2000 रुपये किंमत घेतली होती, तर जुन्या दोरीची किंमत त्यांनी 500 रुपये ठेवली होती. फाशीसाठी वापरल्या जाणाऱ्या दोराबाबत ही अंधश्रद्धा कुठून आली याचा काही ठोस पुरावा नाही, पण असे अनेक पुरावे आहेत की ब्रिटनमध्ये या दोराबाबत पूर्वीपासून काही मान्यता होता. ब्रिटनमध्ये जेव्हा फाशी दिली जात होती तेव्हा ती दोरी जल्लादला दिली जात होती. नंतर ब्रिटनमध्ये लोकांमध्ये असा समज निर्माण झाला की या दोरीचा तुकडा घरात ठेवला किंवा त्याचं लॉकेट घातलं की नशीब बदलतं. अशीही काही आख्यायिका आहे की ब्रिटनमध्ये जल्लाद या दोरीचे तुकडे विकत होते आणि लोक ते आनंदाने विकत सुद्धा घेत होते. फाशीचा तख्त आणि दोराबाबत अनेक अंधश्रद्धा आणि कथा आहेत ज्या तुम्हाला हैराण करून सोडतील. काही मान्यता अशाही आहेत की जर एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत तुरुंगात जाण्याचा योग असेल तर त्या व्यक्तीने जर फाशीच्या तख्ताचं लाकूड हाताला बांधलं तर त्याचं तुरुंगात जाणं टळतं. अशा अंधश्रद्धा भारतात गेल्या अनेक वर्षांपासून आहेत आणि लोक त्याला बळीही पडतात. अशा काही अंधश्रद्धा तुम्ही ऐकल्या आहेत का? ऐकल्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही कळवा. तर अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Gajawajaला नक्कीच फॉलो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.